नमस्कार मंडळी, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या मराठी YouTube channel travel with शिवमवरती. तर आज आपण खास ब्लॉग बनवत आहोत तो म्हणजेच आपल्या लालबाग परळमधील गणेशोत्सवाची सजावटीची तयारी ही कुठपर्यंत आलेली आहे ती आपण आपल्या या ब्लॉगमार्फत दाखवणार आहोत. आणि हा स्पेशल ब्लॉग असणार आहे. सर्व आपल्या लालबाग परळमधील गणपती बाप्पाची सजावटीची तयारी किती झाली आहे ती आपण दाखवणार आहोत या ब्लॉगमार्फत. ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, तुम्हालाही आवडेल. आणि आपण सर्व गणपती बाप्पांची तयारी दाखवणार आहोत सजावटीची, आणि तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण आलेलो आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणीजवळ आणि तिथे आपण आता डेकोरेशन किती झालंय पाहूयात. तर चला पाहूयात. आणि आपल्या चिंचपोकळीचा चिंतामणी इथेच विराजमान होतो, तुम्ही बघू शकता समोर. आणि मंडपाची आता तयारी चालू आहे अतिशय सुंदरपणे, बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण चिंचपोकळीच्या चिंतामणीची सजावटीची तयारी बघितलेलीच आहे आणि आता आपण लालबागच्या राजाची सजावटीची तयारी पाहायला आलोत. आणि समोरच आपल्या मुखदर्शनाच्या लाईनीचा मोठा मंडप आहे, तो आपण पहिल्यांदा दाखवूयात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर आपल्या पूर्ण लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाच्या लाईनीचं मंडप आहे आणि या मंडपाच्या आतमध्ये मुखदर्शनाची लाईन असते दरवर्षी. तर आता आपण तिथे पाहूयात आणि तिथून पुढेही जाऊयात लालबागच्या राजाचं मेन गेट पाहण्यासाठी. तर चला पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही लालबागच्या राजाचा मेन गेट बघू शकता, आपल्या समोर आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने असा तो उभा केलेला आहे, मस्त वाटतं एकदम, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आता आपण लालबागच्या राजाचं डेकोरेशन बघितलेलंच आहे आणि आता आपण मुंबईचा राजा गणेश गल्ली इथे सजावटीचं कितपर्यंत तयारी आली आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. आणि तर आता आपल्या समोरच गेट आहे, तर चला पाहूयात. तर मंडळी, आता आपण मुंबईच्या राजाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आलेलो आहोत आणि वरती मंडप बघू शकता, अतिशय सुंदर पद्धतीने बांधलेला आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता समोर रायगडाचं सजावट चालू आहे. संपूर्ण रायगड इथे उभा करणार आहे. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड आपल्या, आणि अतिशय बघण्यासारखं सजावट असणार आहे यावर्षी मुंबईच्या राजाला. तर सर्वांनी नक्की या, खूप पाहण्यासारखं असणार आहे आणि व्लॉग मार्फत आपल्या दाखवणारच आहोत आपण. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं सजावट केलेली आहे.
तर मंडळी, आता आपण मुंबईचा राजा गणेश गल्ली या गणपती बाप्पाचं सजावटीचं काम बघितलेलंच आहे आणि आता आपण परळचा राजा इथे आलेलो आहोत नरे पार्कमध्ये आणि तेथील आपण सजावटीचं काम कुठपर्यंत आलेलं आहे ते पाहणार आहोत. अ, तर चला पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता परळचा राजा नरे पार्क या मंडपामध्ये विराजमान होतो आणि हे संपूर्ण नरे पार्क मैदान आहे परेलमधील. तुम्ही बघू शकता बाप्पाच्या येण्याची इथे तयारी झालेली आहे, आगमनाची बाप्पाच्या. संपूर्ण मंडप आहे हा आणि इथे सजावटीची तयारी चालू आहे. तर मंडळी, आपला परळचा राजा नरे पार्क या गणपती बाप्पाच्या सजावटीची तयारी तुम्ही बघितलाच असाल आणि या ब्लॉगमध्ये आपण लालबाग परळमधील सर्व गणपती बाप्पांचे डेकोरेशन म्हणजे सजावटीची तयारी आपण बघितलेली आहे आणि ते तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हा तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि यापुढे जेवढेही गणपती बाप्पाचे आपले आगमन सोहळे होणार आहेत ते आपण आपल्या चॅनलमार्फत दाखवणार आहोत आणि लाईव्ह देखील आपल्या चॅनलवर चालू राहणार आहे. तर ते पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.